ओके. पाकिस्तान सध्या LOCवरती मोर्टर आणि आर्टिलरी गोळीबार वाढवत आहे आणि सामान्य नागरिकांना लक्ष्य केलं जात आहे. ही त्याची जी विकृत अशी युद्धनीती आहे त्याचा परिणाम काय संभवतोय आणि यातून भारत कुठल्या प्रकारचं उत्तर देणार आहे आणि आंतरराष्ट्रीय समुदायासमोर आपण काय संदेश देऊ शकतो?
ओके. हे जे आता पाकिस्तान गोळीबार करतंय किंवा तिथल्या निरपराध नागरिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतंय, हा एक प्रकारे सायकोलॉजिकल दबाव आणण्याचा प्रकार असतो किंवा त्यांच्याकडे असं म्हणता येईल आपल्याला की कुठल्याही प्रकारचं दुसरं ऑप्शन उरलेलंच नाही, म्हणून ते हे सगळं करण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्हाला म्हणून सांगतो, या कंप्लीट बॉर्डरमध्ये armed forces, air force, army, civil जे आमचे काउंटर पार्ट्स आहेत ह्यांच्याबरोबर एक व्यवस्थित कॉर्डिनेशन असतं. त्यामुळे अशा जेव्हा गोष्टी होतात त्यावेळेस त्या त्यांच्या हल्ल्यापासून कसं वाचावं इथल्या त्या नागरिकांना सांगितलेलं असतं. प्लस तिथे जी आर्मी किंवा पोलीस आणि BSF, CRPF जे कोणी असतील, जे तैनात असतील, त्यांना त्या लोकांचं वेळोवेळी त्यांचं प्रशिक्षण दिलेलं असतं की या हल्ल्यापासून कसं वाचावं. त्यामुळे तुम्ही बघाल की असं खूप जास्त नुकसान होत नाही त्याच्यामुळे, कारण हे ह्याचं कारण आहे आर्म फोर्सेस आणि सिव्हिल आणि पोलीस म्हणा किंवा हे म्हणा किंवा सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ह्यांचं एक जबरदस्त कॉर्डिनेशन तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. पण हा टोटली हा सायकोलॉजिकल आहे, मला असं म्हणता येईल की त्यांच्या स्वतःच्या सैन्याचं मनोबल जे ऑलरेडी खराब झालेले आहे ते थोडंफार वाढवण्याकरता या गोष्टीचा ते उपयोग करतात.